नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक सोळा जानेवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लजमध्ये अठरा तर चंदगडमध्ये एकोणीस जानेवारीला तालुकास्तरीय कर्ज माहिती आणि मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन. शासनाच्या अनेक कर्ज पुरवठा योजनांची माहिती एकाच छताखाली. तालुक्यातील सर्व नागरिकांनी शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घ्यावा, जिल्हाधिकारी राहुल रेखावार. एका बाजूला प्रोत्साहन लाभाचा दिलासा तर दुसऱ्या बाजूनं जाचक अटींचा अडथळा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत बनतोय शेतकऱ्यांचा फुटबॉल. जाचक अटी रद्द करण्याची आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ देण्याची मनसेनं केली आहे निवेदनातून मागणी. प्राथमिक शिक्षण जिल्हास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेत चंदगड शिक्षण विभागाचं धवल यश. समूह नृत्यांमध्ये सलग चौथ्या वर्षी देवरवाडी प्राथमिक शाळा जिल्ह्यात प्रथम, तर प्रश्नमंजुषा स्पर्धेत एका शिक्षकी शिरोली शाळेनं पटकावला जिल्ह्यात प्रथम क्रमांक. अथर्व दौलतनं गाठला अडीच लाख टन ऊस गाळपाचा टप्पा. डिसेंबरच्या दुसऱ्या पंधरवड्याची ऊस बिलं शेतकऱ्यांच्या खात्यावर करण्यात आली जमा. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कारखाना नेहमीच कटिबद्ध राहणार असल्याची प्रशासनाची ग्वाही. पांगिरे इथं झालं मोफत हृदयरोग आणि मूत्ररोग निदान शिबिर. गडहिंग्लज येथील देसाई हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आलं आयोजन. सुमारे ऐंशी रुग्णांनी घेतला शिबिराचा लाभ. आणि गडहिंग्लजमधील पुढारी फेस्टिवलला मिळाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. हजारो लोकांनी घेतला खरेदीचा मनमुराद आनंद. आज मंगळवारी होणार सुफी कव्वालीनं फेस्टिवलची सांगता.